सर्वांना माझा जय भीम. आज सात फेब्रुवारी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती. आजचा दिवस हा एका अशा स्त्रीला वंदन करण्याचा दिवस आहे जिने बाबासाहेबांच्या आयुष्यातील सर्व संकट स्वतःवर झेलली. रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी एका गरीब कुटुंबात झाला. चार एप्रिल एकोणावीसशे सहा रोजी मुंबईतील भाईखेडा येथे भाजी मार्केटमध्ये बाबासाहेबांसोबत त्यांचा विवाह झाला. विवाहाच्या वेळी बाबासाहेबांचे वय पंधरा वर्षे आणि रमाईचे वय नऊ वर्षे होते. भीमा, तू काळजी करू नकोस, शिक, मी घर सांभाळते, असे म्हणत संसाराचा कठीण गाडा ओढणाऱ्या रमाई खऱ्या अर्थाने त्यागाच्या मूर्ती होत्या. बाबासाहेब जेव्हा परदेशात शिकण्यासाठी गेले होते तेव्हा घरातील गरिबी, मुलांचा मृत्यू आणि समाजाचे टोमणे रमाईने सहन केले, पण बाबासाहेबांच्या शिक्षणात कधीही अडथळा नाही आणला. त्या खऱ्या अर्थाने माता होत्या, कारण त्यांनी केवळ आंबेडकरांना सांभाळले नाही तर दलितांच्या मुक्तीसाठी लढायला आपली शक्ती दिली. रमाईचा त्याग आणि संघर्ष आजच्या पिढीसाठी, विशेष महिलांसाठी खूप मोठा आदर्श आहे. त्यांनी गरिबीतही प्रज्ञा, शील आणि करुणा जपली. त्यांच्या त्यागामुळे आज आपल्या हक्काचं आयुष्य जगता येत आहे. शेवटी इतकंच बोलते, कोळशाच्या खाणीत हिरा चमकला, कोळशाच्या खाणीत हिरा चमकला, भीमरावांच्या जीवनात रमाई नावाचा प्रकाश पडला, भीमरावांच्या जीवनात रमाई नावाचा प्रकाश पडला. अशा महान मातेला, त्यागमूर्तीला, रमाईंना माझा कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय रमाई.